अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कधीकधी मनात एकच विचार येतो, आपण खूप एकटे पडले आहोत का? ज्यांच्यासाठी आपण झटलो, ज्यांच्यावर विश्वास ठेवला, तेच लोक हळूहळू दूर जातात. आपण प्रयत्न करतो, पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो, पण तरीही काहीच बदलत नाही. असं वाटतं देवही आपली परीक्षा बघतोय का? पण अशा क्षणी अंतर्मनातून आवाज येतो, मी आहे ना, घाबरू नकोस. हो, हे शब्द आहेत श्री स्वामी समर्थांचे. देव लगेच उत्तर देत नाही, कारण तो आपल्याला दुर्लक्षित करत नाही. तो आपल्याला घडवत असतो. आपली सहनशक्ती, आपला विश्वास, आपली भक्ती या सगळ्यांची तयारी चाललेली असते. संघर्ष कधीच संपत नाही, पण हळूहळू तोच संघर्ष भक्तीमध्ये बदलतो. कारण जो देवावर सगळं सोडतो त्याचं ओझं देव स्वतः उचलतो. स्वामी कधीकधी उशीर करतात, पण लक्षात ठेवा, ते सोडून कधीच देत नाहीत. आज तुम्ही थकलेले असाल, आज तुमचे वाईट दिवस चालू असतील, आज तुम्हाला कोणी समजून घेत नसेल, पण आज फक्त एवढंच लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत. स्वामी तुमच्यासोबत आहेत आणि ते तुम्हाला नेहमीच मदत करतात. फक्त विश्वास ठेवा आणि चालत राहा. मार्ग मिळत जातील, प्रश्न सुटत जातील. आपली श्रद्धा कधीच ढळू देऊ नका. मित्रांनो, आजचा स्वामी संदेश आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि असेच स्वामी संदेश दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.